अट्रावल या गावात एका जणाला गावातील कोडीवाडा परिसरात एका टपरीच्या आडोशाला गावठी हातभट्टीची दारू विक्री करण्याच्या उद्देशातून पोलिसांनी पकडले. ही कारवाई करीत त्यांच्याकडून तब्बल पंचवीस लिटर गावठी हातभट्टीची दारू जप्त करण्यात आली. तर या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात रविवार दिनांक बारा ऑक्टोबर रोजी दुपारी दोन वाजून पंधरा मिनिटाला एका जणाविरुद्ध महाराष्ट्र दारू अधिनियम कलम पासष्ट ई प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अट्रावल या गावात कोडीवाडा भाग आहे. या भागात एका टपरीच्या आडोशाला संजय कोडी हे एका प्लास्टिकच्या कॅनमध्ये गावठी हातभट्टीची दारू विक्री करण्याच्या उद्देशातून बसलेले होते. तेव्हा याची माहिती पोलिसांना मिळाली. पथक त्या ठिकाणी गेले, त्यांच्याकडून गावठी हातभट्टीची दारू जप्त करण्यात आली. तर या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात पोलीस हवालदार सागर कोळी यांच्या फिर्यादीवरून महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम कलम पासष्ट ई प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक रंगनाथ धारबळे यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार उमेश सानप करीत आहे. yawal शहरातील यश एजन्सी डिजिटल कॉम्प्युटरमध्ये एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान बंफर लकी ड्रॉ ऑफर सुरू झाली आहे. या फेस्टिवलमध्ये पाच हजार वरील वस्तू खरेदी केल्यानंतर ग्राहकांना लकी ड्रॉमध्ये सहभागी होता येणार आहे. लकी ड्रॉ सोडत चौदा नोव्हेंबर रोजी होणार आहे. तर या लकी ड्रॉमध्ये विविध प्रकारची चौदा बक्षिसे आहेत. यामध्ये L E D Google T V, double door refrigerator, L E D smart बत्तीस इंची T V, sofa set, washing machine, water purifier, box चक्की, cycle, Nokia Android mobile, fibre cooler, mixer, table fan, induction cooker आणि डिनर सेट असे बक्षीस आहेत. तेव्हा यंदाच्या फेस्टिवलमध्ये खरेदी करताना खरेदीसोबत लकी ड्रॉ देखील आपल्याला जिंकण्याची संधी आहे. तेव्हा त्वरा करा, आजच भेट द्या यश एजन्सी डिजिटल कॉम्प्युटर yawal.